बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक विभागाचं पथक कार्यरत आहे. दरम्यान वाशी इथं मतदारांना वाटण्यासाठी साड्यांनी भरलेला टेम्पो गेल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली. त्या अनुषंगानं पथकानं वाशीमध्ये एका कार्यालयावर छापा टाकला. मात्र तत्पूर्वीच टेम्पो घेऊन चालक निसटला होता. भरारी पथकानं पाठलाग करून हा टेम्पो पकडला. त्यामध्ये 5 लाखांच्या साड्या भरलेल्या आढळल्या. Kolhapur आतील नामांकित सहकारी संस्थेत माजी अध्यक्ष असलेल्या व्यक्तीच्या मुलाच्या निवडणुकीसाठी या साड्या आणल्याची चर्चा मतदारांतून होतीये. संशयित टेम्पो ताब्यात घेतला असून करवीर पोलिसात संशयित दिगंबर पाटील यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्याचं काम सुरू होतं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका 5 फेब्रुवारीला होत आहेत. त्या अनुषंगानं मतदारांवर प्रभाव टाकणं आणि मतदारांना आमिष दाखवण्याचं काम उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींकडून सुरू आहे. अशा गोष्टींवर भरारी पथकाचं लक्ष आहे. दरम्यान भरारी पथक क्रमांक 1 मधील डॉक्टर प्रवीण कोडोलीकर हे पथक प्रमुख तसंच दादासाहेब थोरात हे सहाय्यक पथक प्रमुख, चालक संतोष मांगले, हवालदार सागर उगळे हे आज सकाळपासून करवीर तालुक्यात सक्रिय होते. दरम्यान वाशी इथल्या शिवसरस्वती सांस्कृतिक भवन इथं मोठी गर्दी झाली असून जेवणावळी सुरू असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं या पथकानं कार्यालयावर छापा टाकला. पथक आल्याची माहिती मिळताच दिगंबर पाटील यांनी टेम्पो चालकाला तिथून टेम्पोसह पळून जाण्याची सूचना केली. त्यामुळे टेम्पो चालकानं पलायन केलं. मात्र भरारी पथकानं टेम्पोचा पाठलाग करून वाशी परिसरात टेम्पो अडवला. त्यामध्ये साड्या असल्याचं आढळलं. पथक प्रमुख डॉक्टर प्रवीण कोडोलीकर यांनी हा टेम्पो ताब्यात घेऊन करवीर पंचायत समितीत आणला. निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांनी माहिती घेतली. त्यानंतर हा टेम्पो करवीर पोलीस ठाण्यात आणला. तिथं नायब तहसीलदार वाघमारे यांच्या उपस्थितीत टेम्पोतून साहित्य उतरवण्यात आलं. प्रत्येक बॉक्समध्ये किमती साड्या असल्याचं निष्पन्न झालं. कुलदीप वास्के यांच्यासह पथकाकडून सायंकाळपर्यंत साड्यांची मोजदाद सुरू होती. यामध्ये 3085 साड्या असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान वाशी इथला दिगंबर पाटील याच्या 2 अपत्यांच्या जावळाचा समारंभ होता. तिथं वाटण्यासाठी या साड्या आणल्याचं सांगण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात या साड्या एका उमेदवारानं मतदारांना वाटण्यासाठी आणल्याची चर्चा वाशी परिसरात सुरू होती. Kolhapur आतील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या एका संस्थेच्या माजी अध्यक्षांच्या मुलाच्या निवडणुकीसाठी या साड्या मागवल्याची चर्चा आहे. या प्रकरणी करवीर पोलिसात तक्रार नोंदवण्याचं काम सुरू होतं.